नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की आता भरत्या ताटातून पार्थ उठून जातो आणि बोलू लागतो की मला भूक नाहीये. त्यानंतर सगळेच विचार करू लागतात की पार्थ असं कधीच करत नाही, मग त्याला आज काय झालंय अचानकपणे? तर पार्थच्या अशा वागण्याला काव्यालाही धक्का बसतो. त्यानंतर सगळेच लोक काव्याकडे बघू लागतात. तर आता मित्रांनो, मालिनी काव्याला विचारू लागते की काय ग काव्या, तुझा पार्थ सोबत भांडण झालं आहे का? कारण माझा पार्थ भरल्या ताटातून कधीच असं उठत नाही आणि तो आज उठला आहे. तर त्यावेळेस आता काव्या काहीच बोलत नाही. तेच दुसरीकडे आता बेडरूममध्ये नंदिनी डिवोर्स पेपर घेऊन आलेली असते. तर मित्रांनो, ती जीवाला म्हणते की मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत ती आता डिवोर्स पेपर देते. आणि तर आता साईन केलेले ते घटस्फोटाचे पेपर बघताच जीवाच्या पायाखालची जमीन सरकून जाते. तर मित्रांनो, तो नंदिनीला बोलत असतो की अगं नंदिनी, हे सगळं काय करतेय ग तू, का असं करते? एवढंच नाही प्रेक्षकांनो, दुसरीकडे आता पार्थच्या बेडरूममध्ये तो सुद्धा आता डिवोर्स पेपर घेऊन आलेला असतो आणि ते पेपर काव्याला देत म्हणतो की तुम्हाला सुटका हवी ना, ती देखील माझ्याकडनं, मीच तुम्हाला डिवोर्स देतो. असं पार्थचं हे वागणं बघून आता काव्याला धक्का बसलेला असतो. तिला आता स्वतःच्या चुकीची जाणीव होऊ लागते. मित्रांनो, आपण उगाच डिवोर्स घेण्याचं ठरवलं. तर मित्रांनो, पार्थ म्हणतो की याच्यावर सही करा आणि मोकळे व्हा. तर प्रेक्षकांनो, पार्थ आणि नंदिनी जे काही करताय ते योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही मालिका पाहताय का ते देखील कळवायला विसरू नका. धन्यवाद.